गाईस पाहिजे पिल्लू ना सोडून आलं. असे तीन पिल्लू होते, परंतु ना एक पिल्लू भेटलं. दादा आणलं, कारण की ना ते पिल्लू सोडून आलं तर मग माझं लय दुखी झालती आणि दूध पण जाण झालं. मग पागल आणलं. पा पा कसं करते ते पिल्लू दूध प्यायसाठी पा. मम्मी, बकरीचं पिल्लू मग हातमध्ये जातील ना.
हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना?
मज्जात ना आता आम्ही पण पण मस्त आहे.
आणि मी पण मजेत आहे. तर मी आंघोळ केली. तुम्ही म्हणत असाल हे केस काय नाश मोकळे सोडले. तर मी ना आंघोळ केली आणि थोडीसं केस असे पांगवलेत सुकायसाठी.
मी पण गेली.
तर मी एक रील पण केली. तर केस विचारायचे मला, डायनसारखे दिसते ते.
डायने दिसते, खूप जोरात दिसते तू.
तनू काही पण. तर ना तनूची एक मैत्रीण होती, हो ना ग?
हो.
तर तिने एक बच्चा दिला आहे. तर ते बच्चा तुम्हाला दाखवते. हा. बकरी बकरी आहे, तनूची फ्रेंड बकरी आहे. आणि <laughs> बकरीनं ना एक छानसं एक छोटंसं मस्त पिल्लू दिलंय. तर चला मी तुम्हाला दाखवते.
हा गाईज, मी त्याला पहिले बादा असा हात.
तर ही बघा, ही आहे तनूची फ्रेंड. तर तनूला खूप आवडतं अशा बकऱ्या बघायला.
हिचं नाव आहे परी.
आणि तिनं बघा रात्री ना हे पिल्लू बच्चा दिलाय. तर खूप छान बच्चू आहे मस्त.
पाहिलं मम्मी, कशी खेळ कशा बसले.
अगं ती घाबरती ना, ये आपल्याला इकडं घाबरती ती. तरी छान मस्त एकच दिलाय तिनं.
परी, घाबरू नको, तू माझी फ्लॅट आहे. घाबरली तर मग कसं चालेल?
तनू तर किती वेळची, तनू इथंच आहे ना तू?
हो, लक्ष ठेवते पिल्लावर, कुत्रा आले एखादं धरून घेईल ना.
तनू हा का?
लहानच पिल्लू आहे ना ते, एवढं काय कर.
तर तनू ना खूप वेळची इथं लक्ष ठेवून या पिल्ल्यावरती.
मम्मी पाहा, परी कशी पाहावं लागली टुक टुक तुला.
<laughs> टुकूर टुकूर बघतीय ती.
हिचं नाव परी आहे, लहानपासून पाहायला मिळाला.
हा, तर ती पिल्लू बघा ना किती छान आहे मस्त. मला तर लय आवडतं. अरे ती ना बकरी पशी आहे ना, त्याच्यामुळे ती मला घेऊ देणार नाही. एखादं सिंग मारल तर मी मस्त फोटो काढले असते. हो ना ग?
हो गाय, तुम्हाला माहिती आहे असेल की पहिले पहिले पण बकरीचं पिल्लू हातात घेल होतं. मी मामाच्या गावाला गेलते, मग तिथं बकरीने पिल्लू देते, मग मी त्याला हातात घेत असं झटकत होता ते पिल्लू मला, मी खाली सोडलं डायरेक्ट.
हो.
हो ना, लय वर्ष झाले त्याला आता.
हा.
लावेले हे ना, बकरीच्या पिल्लाला हात पण लावेले मी आणि याला पहिले बार हात लावले मी. <laughs> पहिलं असं घ्यायचे मी चुरूपच्या. मावशी म्हणते मला की हे वाढून घेऊन जर असं दूर आलं तर ही बकरी मारत नाही ना.
मारत नाही बकरी?
नाही.
मग घ्यायचं ना ग.
अवा घ्यायचं पण तर पण मला भेव वाटते. पाय पाय, छोटे पिल्लू आलं बाहेर मम्मीच्या.
अरे वा, किती छान चालतंय ते. तुम्हाला दाखवते किती छान चालतंय ते पिल्लू.
टुरू टुरू चाललाय, टुलू टुलू गाईच.
वाव.
टुरू टुरू चाललाय.
आणि हा बच्चा आहे ना, पाठ आहे, पाठ, बोकड्या नाहीये, पाठ आहे.
मम्मी, पोरगी आहे. मम्मी, ऐक नाही, पोरगी आहे, पोरगी बेबी आहे.
तर छान आहे, तिच्या मम्मी सारखंच कलर आहे तिचा, मस्त ब्लॅक ब्लॅक.
आता जशी मम्मी तसं पिल्लू पण दिसायलाच पाहिजे ना.
माझा फेवरेट कलर.
ब्लॅक माझा फेवरेट कलर. सकाळी सकाळी आंघोळ झाल्यावर.
आणि तनूचा मेकअप बघा. आणि माझा बघा.
मी कुंकू लावलाय.
तनू, कंगवान बर बाळा, माझं केस विचरायला.
कंगवा तर तुझ्या जवळच आहे. हे काय कंगवा?
विचर आता माझे केस थोडेसे.
तूच विचार बाई. गाईज, मी ना बकरीचं पिल्लू लय.